Hello friends, good morning. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आम्ही जात आहोत वॉटर पार्कमध्ये आणि हे Amravati मधलं woods water park आहे. तर Amravati पासून हे चांदूर बाजार रोडवर पण आणि पुढले दोन वेळा जाऊन आलो. हॅलो, हे लागते ना, हे लागते ना.
अर्धे बसते का मामा?
नाही.
लावू दे.
बॅग राहते का एखादी अजून?
नाही, आता जागाच नाही. याच्या मनात ठेवून द्या ना इथं.
इथं मधात राहते. ऑटोवाल्या दादाला म्हणा.
चलो.
दादा, एखाद्या चष्म्याच्या दुकानावर थांबजा फक्त 2 मिनिटं.
रस्त्यावर चालते तिकडे.
रोडवरच आहे. बंकू, कुठं चालला तू?
जाय ना.
एक घेऊन घ्या ना. पाहिजे नाही काय? नाही का? हा.
नाही, बरं आहे ना,
आरसा नाही का?
हे आहे ना.
म्हणून लागत कोणाचं.
आमच्यासोबत जे होतं ते तुमच्यासोबत पण होतं का? दरवेळनी जेव्हा आम्ही ट्रिपला बाहेर निघतो ना, सगळ्यात आधी खरेदी करावी लागते ती चष्म्यांची. तर सगळ्यांनी गॉगल घेतलेले आहेत आणि तेव्हा कुठे आम्ही निघालो आता Amravatiच्या बाहेर. आणि बघा, हे आहे Amravati Chandur बाजार रोड. तर त्या रोडवरतीच हे woods water park आहे आणि खूप छान वॉटर पार्क होतं ते. छोटंसं आहे पण मुलांच्या हिशोबाने खूप छान आहे. तर बघा, आम्ही आत्ता पोचलो. आम्ही आत्ता पोचलो इथे. तर आवाज आहे सुरू, तर आता तर काही रेकॉर्डिंग करता येणार नाही. वाव. आम्ही जेव्हा इकडे आलो ना तर खूप नाराज झालो, कारण की आल्याबरोबर बघितलं तर बोर्ड लागलेलं होतं housefull म्हणून. जसं <laughs> एखाद्या टॉकीजमध्ये कसं housefullचं बोर्ड लागतं तसंच सेम इकडे पण बोर्ड लागलं होतं housefull. आणि मग आम्ही म्हटलं की लेडीज आहे, आम्हाला जाऊ द्या, किंवा मग थोडंसं वेळ त्यांनी दिला तर कोणी पार्टी जर बाहेर आली तर तेवढ्याच लोकांना आम्ही आत सोडू असं त्यांनी सांगितलं. तेव्हा कुठे मग अर्ध्या तास थांबल्यानंतर आम्हाला म्हणजे तिकीट भेटलं आणि मग आम्ही आतमध्ये आलो. तर बघा, सगळ्यात जास्त एन्जॉय केला तो केला बंकूनी.
कारण की त्याला इतकं छान वाटलं आणि त्याच्या हिशोबाचेच ते पूल होते आणि मोठ्यांसाठी वेगळे होते, छोट्यांसाठी वेगळे होते. पण आम्हाला त्याला घेऊनच सगळ्या पूलमध्ये म्हणजे जायचं होतं. सगळ्या म्हणजे दोनच पूल आहेत तिथे आणि ह्या दोन स्लाईड आहेत. तर एक पिवळ्या रंगाची जी आहे ना ती मला वाटते नाही बंद नव्हती, चालूच होती. आणि ही आहे, अशा ह्या दोन स्लाईड आहेत. तर ह्या मोठ्यांसाठी आहे आणि दोन आहेत त्या छोट्यांसाठी आहे, म्हणजे छोटे मुलं. तर बघा मीनाक्षीने मोठ्या स्लाईडवरून एन्जॉय केलेला आहे. नंतर मग आम्ही सगळ्यांनी एका एकाने या स्लाईडवर आलो. तर खूप छान वाटलं, मज्जा आली. आणि बंकूला घेऊन रेन डान्स, नंतर मग बकेट जी होती ना तिकडे पण गेलो, खूप मज्जा केली, खूप म्हणजे मस्ती केली. छोटंसं आहे पण खूप छान आहे. आणि म्हणजे दोन पूल आहे, स्लाईड आहे, लहान मुलांच्या हिशोबाने बघा सगळे लहानच मुलं आहे त्यामध्ये. आणि आम्हाला बंकूमुळे इकडल्या पूलमध्ये राहायचं होतं, नाही तर मग मोठ्यांसाठी तो साईडला आहे ना तो मोठा पूल, तर त्यामध्ये मोठ्यांसाठी आहे. तर बघा सगळे एन्जॉय करत होते, खूप सुंदर. आणि मेन म्हणजे जे आहे ना बनवलेलं ते खूप छान आहे, पाहण्यासाठी तर खूपच छान आहे. आणि एका म्हणजे साईडला आहे, जंगलामध्ये आहे. पार्किंगला पण खूप मोठी जागा आहे. आपण आपली स्वतःची गाडी घेऊन तिकडे जाऊ शकतो, ॲटोनी पण जाऊ शकतो. आम्ही तर ॲटो करून स्पेशल गेलो होतो छान. आणि नंतर मग खाण्यापिण्याची पण खूप छान तिकडे सोय आहे. हॉटेल आहे त्यांचंच ते आतमधलं. तिकडे आपण घेऊन म्हणजे त्यांचा जो नाश्ता आहे घेऊन आपण जेवू शकतो, नाश्ता पण करू शकतो. तर प्राईज पण खूप छान आहे. 300 I think, हो 300 रुपये तिकीट होतं पर कॅन्डिडेट. लहान मोठे सगळ्यांचं 300 रुपये तिकीट होतं. आणि मग एन्जॉय केला पण.
जसं आम्ही मोठं वॉटर पार्क बघितलं ना, त्यापेक्षा हे म्हणजे मज्जाच आली नाही असंही म्हटलं तरी चालेल. कारण की एकदा आपण मोठ्या वॉटर पार्कमध्ये जाऊन आलो ना, तर एवढं छोटं वॉटर पार्क बघितल्यानंतर मूड ऑफ होऊन जातो, सगळ्यात पहिली गोष्ट. तर पण मुलांच्या हिशोबाने खूप छान होतं, सगळ्यांनी एन्जॉय केला, आमचे पैसे वसूल झाले असं म्हटलं तरी चालेल. आणि मग आम्ही पूर्ण वेळ तिकडे थांबलो नाही, कारण की तेवढाच तो एक पूल होता, तेवढंच ते स्विमिंग होतं, म्हणून मग जास्त वेळ न थांबता आम्ही लगेच निघून आलो. म्हणून मग एवढ्या जास्त वेळ पाण्यामध्ये थांबल्यापेक्षा मग आम्ही 2-2.5 तास थांबलो आणि लगेच निघून आलो. तर बघा सगळ्यांची मस्ती सुरू आहे, मज्जा बिलकुल. आणि बंकूनी सगळ्यात जास्त एन्जॉय केला, मेन म्हणजे रडला नाही, त्याला खूप मजा येत होती. तर बघा बंकूनी सगळ्यात जास्त एन्जॉय केला.
हा ससा पाण्यात पडला होता मगाशी.
पाण्यातला ससा आता घरी चालला, आता घरी चालला पाण्यातला ससा. डोळे किती लाल झाले रे बाळा.
तू बरोबर फिट पकडतो मा, पडून नाही रे ते.
नाही ते उडून जाईन हवेनं.
हा, मी पकडून देऊ काय?
फेपकं तुले फेपकाय फेपकाय.